अक्षरापासून केली. भगवंताचं अत्यंत प्रिय असलेलं गोपी गीत, त्याची सुरुवात कुठून केली? ज अक्षरावरनं केली. सगळ्या पुराणांमध्ये श्रेष्ठ असलेल्या गरुड पुराणाची सुरुवात कुठल्या अक्षरावरनं केली? ज अक्षरावरनं केली. पण नियम तर असा आहे की ज अक्षरावरनं सुरुवात करायची नाही. ज अक्षरावरनं सुरुवात नाही करतायत कुठल्या ग्रंथाला, असा नियम आहे. बरं, नियम कोणी बनवला? स्वतः महर्षींनीच बनवला. मग महर्षी स्वतः बनवलेला नियम स्वतः तोडतील असं तुम्हाला वाटतं? ज्यांना एवढी बुद्धी ते असं करतील असं वाटतं? नाही ना शक्य. पण महर्षींनी तेच केलं. हो, ज हे दग्ध अक्षर आहे. कोणतं अक्षर आहे? दग्ध. आणि दग्ध अक्षरावरनं सुरुवात करायची नाही, हा सोपा नियम आहे. तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांनाही कळतो. मग महर्षींना कळला नसेल का बरं? महर्षींना कळला, महर्षींना माहीत होतं, महर्षींना कळत होतं. तरी पण भागवताची सुरुवात ज अक्षरावरनं, गोपीगीताची सुरुवात ज अक्षरावरनं, गरुड पुराणाची सुरुवात ज अक्षरावरनं. मग भागवताची सुरुवात ज अक्षरावरनं काय केली बरं? कोणता श्लोक आहे भागवताचा ज अक्षरावरनं? भागवताच्या पहिल्या स्कंदाचा पहिला श्लोक, जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरत श्चार्थेष्वभिज्ञस्वराट तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरया तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. जन्माद्यस्य ज पासून सुरुवात केली. जन्माद्यस्य शेवट कुठे गेला? सत्यं परं धीमहि. गोपीगीत सुरुवात कुठून केली गोपीगीताची? गोपीगीत भगवंताचं अत्यंत प्रिय असलेलं गोपीगीत सुरुवात कुठून केली गोपीगीताची? कोणत्या अक्षरावरनं केली? ज. काय सुरुवात केली? जयति तेधिकां जन्मना व्रजाम, जयति तेधिकां जन्मना व्रजाम शरत इंदिरा शश्वदग्धही. कुठून सुरुवात केली? जयति तेधिकां ज वर्ण. आणि गरुड पुराणाची सुरुवात कुठून केली महर्षींनी? जय सद्गुरु कर्पूर गौरा अनन्य भक्तांच्या माहेरा चतुरारणादी सुरवरा स्मरहरा अगम्य तू. जय सद्गुरु कर्पूर गौरा, जय सद्गुरु कर्पूर गौरा. सगळ्यात पहिले कोणाचा नमस्कार केला? कर्पूर गौर असलेल्या भगवान भोले बाबांचा नमस्कार केला. आणि भगवान भोले बाबांना सद्गुरु स्वरूपात नमस्कार केला की तुम्हीच माझे गुरु बना आणि तुम्हीच माझ्याकडनं एवढा मोठा ग्रंथ लिहून घ्या. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार केला. नंतर गणपती बाप्पांच्या मम्मीला म्हणजे माता पार्वतीला सुद्धा काय केला? नमस्कार केला. आणि काय म्हणतायत महर्षी बघा तुम्ही, चतुरारणादी सुरवरा स्मरहरा आनंद तू अगम्य तू भक्तवत्सला भक्तपालका नमन माझे गणनायका आदित्य आणि कंसांतका देवी अंबिका नमस्कारू. आदित्य म्हणजे सूर्यनारायणांना नमस्कार केला आणि कंसाचा अंत करणाऱ्या भगवान श्रीकृष्णांना सुद्धा महर्षींनी या ठिकाणी नमस्कार केला. आता सरस्वतीची स्तुती महर्षी करताय, सरस्वतीला सुद्धा नमस्कार करताय. चतुष्टय वाचांचे स्वामिनी जी राहिले मातृका लक्षणी ती ब्रह्मकुमारी लागून अंतःकरणी ध्यायिले. सकल देवतांसह शिवांची पुन्हा नमस्कारोनी आज्ञेसी मागोनिया प्रेतकल्पासी प्राकृतासी आरंभितो. श्रीमन्नारायणांना भोलेनाथांना प्रार्थना केली, सरस्वतीला, गणपती बाप्पांना, श्रीकृष्णांना, सगळ्या देवी देवतांना प्रार्थना केली आणि परवानगी मागितली. काय परवानगी मागितली की जे गरुड पुराण आहे त्याला मी आता लिहायला सुरुवात करतो आहे. मागोनिया प्रेतकल्पासी प्राकृतासी आरंभितो, त्याचा आरंभ मी करतोय. आरंभ म्हणजे काय? सुरुवात मी करतो आहे. मग काय सांगतायत पुढे? नैमिषारण्ये सूतमुनी पुराण सांगे अनुदिनी तो कोणे एके दिनी व्यासासनी बैसला. तर नैमिषारण्यामध्ये 88,000 ऋषी बसलेले असताना व्यासपीठावरती शौनकजी ऋषी बसलेले होते आणि शौनक ऋषींना 88,000 ऋषींनी प्रश्न विचारला. काय प्रश्न विचारला बघू आपण. तया ते ऋषी शौनकादिक प्रश्न करीते झाले सम्यक, यम सर्वांचा जो अंतक यातना अनेक करीत असे. यम कसा आहे, यम सर्वांचा अंत कसा करतो, यातना कशा प्रकारच्या तो देत असतो, ते कृपा करून आम्हाला तुम्ही सांगा. प्रश्न कोणी विचारला, कोणाला विचारला? 88,000 ऋषींनी शौनकादी ऋषींना विचारला. आता शौनकादी ऋषी जे सांगतायत ते सगळ्यात पहिले गरुडजींनी श्रीमन्नारायणांना विचारलं, महर्षींनी जे ओवीबद्ध केलं ती चर्चा इथून पुढे नैमिषारण्यामध्ये चालू आहे. कुठे चालू आहे? नैमिषारण्यात, देवक्षेत्र नैमिषारण्यात. मग याला नैमिषारण्य असं का म्हणता बरं? तर ज्या वेळेला भागवत कथा वगैरे करायची होती, महाभारताच्या कथा वगैरे करायच्या होत्या, त्यावेळेला पुण्य पावन प्रदेश मिळत नव्हता. कथेचे नियम असतात, कथा कोणती कथा कुठे करावी याला सुद्धा नियम सांगितले गेलेले आहेत. भागवत घरामध्ये वाचू नये, भागवताचे नियम वेगळे आहेत. गरुड पुराण अंगणात वाचू नये, म्हणजे बाहेर मंडप टाकलेला आहे बुवा आणि पंखे बिंखे लावून देऊन खुर्च्या बिरच्या टाकून देऊन लोक बसतील आणि गुरुजींची व्यवस्था करून देऊ व्यासपीठाची, गुरुजी मस्त माईकमध्ये गरुड पुराण सांगतील. हे नियम गरुड पुराणात चालणार नाही, हे नियम भागवताचे आहेत, गरुड पुराणाचे नियम वेगळे आहेत. तर प्रत्येक कथेचे नियम असतात. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी 88,000 ऋषींना ऋषी जे आहे ते सांगतायत, म्हणजे शौनकादी ऋषी जे आहे, शौनक ऋषी ते 88,000 ऋषींना सांगतायत. यातना अनेक करीत असे तयाच्या लोकांचा विस्तार आणि जीवांचा आचार देहत्यागीला कर्म प्रकार कैसा नरजीव भोगीत असे. हे लोक जे पाप पुण्य करतात, आचारविहीन जीवन जगतात, देह इथे ठेवल्यानंतर पुढे यांच्या कर्मांची गती कशी होते? देहत्यागिल्या कर्मप्रकार कैसा नरजीव भोगीत असे, कसं मनुष्याला भोगावं लागतं.
हे अत्यंत निरूपणा पुराण संज्ञा संक्षेपान आम्हा सर्वांचे कथन एकी करून पैकी जे. काय सांगतायत की आम्हा सगळ्यांना हे ऐकण्याची खूप इच्छा आहे, म्हणून तुम्ही आम्हाला सांगा. मग शौनक ऋषी जे महर्षी वेदव्यासांनी लिहून ठेवलं, गरुडजींनी विचारलं तेच सांगताय बरं का, स्वतःच्या पदरचं काही सांगत नाहीये. ऐसा ऋषींचा प्रश्नार्थ ऐकोन सूत हर्षयुक्त दृढ धर्म वृक्ष भगवंत तयासे नेमस्त स्तवितसे. म्हणे वृक्षरूपी तू भगवान वेदुजे स्कंददान पुराणे त्या शाखा गहन यज्ञ दक्षिणती कुसुमे. ऐसा वाढला जो वृक्ष तयाचे फलसे मोक्ष वृक्षरूपी सर्व साक्ष जो प्रत्यक्ष सर्वाघटी तो सर्वांचे करी कल्याण म्हणून नमस्कारीला भगवान. मग म्हणे ऋषीं लागून पूर्वी सुपर्ण गरुड जो का तू विष्णुप्रीती पृष्ठा झाला तुझ्या प्रसादे गोविंदा मला अव्याहत सर्व लोकांना. असे विश्वबाळा मज लागी सर्व लोकांच्या समस्त रचना मी विलोकिल्या मधुसूदना पै याम्यपुरीची रचना माझ्या नया दिशेची. जेथे प्रीती पापी जन तेथे नाही माझे गमन या हेतूने तुम्हा लागून प्रभो प्रश्न करीत असे. इथपर्यंत कथा येऊन थांबली. मग नैमिषारण्यामध्ये शौनक ऋषी या 88,000 ऋषींना सांगतायत की श्रीमन नारायण जे आहेत, भगवान महाविष्णू जे आहेत ते कल्पवृक्ष आहेत. कोणता वृक्ष आहेत? कल्पवृक्ष आहेत. मग कल्पवृक्ष म्हणजे काय बरं? कल्पवृक्ष कसा असतो? तर कल्पवृक्ष, भगवंताला कल्पवृक्षाची उपमा दिली गेलेली आहे. तर काय सांगतायत? वेद तुझे स्कंद जाण. वृक्षाला स्कंद असतात, ते स्कंद जे आहेत ते काय आहेत? भगवंताचे वेद आहेत. वेद भगवंताचे स्कंद आहेत. म्हणजे त्या कल्पवृक्षरूपी वृक्षाचे वेद काय आहेत? स्कंद आहेत. पुराण या फांद्या आहेत. हे जे पुराण आपण श्रवण करतो ना, त्या श्रीकृष्ण मधुसूदन श्रीकृष्ण रूपी कल्पवृक्षाचे पुराण या काय आहेत? फांद्या आहेत. यज्ञ जे आपण यज्ञ करतो ना, स्वाहा स्वाहा, ते यज्ञ म्हणजे त्या वृक्षाचे फुलं आहेत. त्या वृक्षाचे फुलं आहेत. यज्ञ त्या वृक्षाचे फुलं आहेत. आणि या वृक्षाचं फल काय आहे? वृक्षाला फळ येतं ना, झाडाला फळ येतं ना, मग या मधुसूदन रूपी श्रीकृष्ण रूपी कल्पवृक्ष रूपी या वृक्षाचं फल काय आहे? मोक्ष. काय फल आहे? मोक्ष. तर असं त्या श्रीमन नारायणांना महर्षींनी काय केलं? शौनकादी ऋषींनी उपमा दिलेली आहे. कशाची? कल्पवृक्षाची. आणि या कल्पवृक्षारूपी श्री मधुसूदन कल्पवृक्षरूपी त्या वृक्षाचं फल काय आहे? मोक्ष आहे. याच ठिकाणी महर्षी शौनकादी ऋषी आणि नैमिषारण्यातले 88,000 ऋषी भगवान श्रीमन्नारायणांची प्रार्थना करतात. वेद तरुंचे मधुर फल स्वादुरसेचे सोज्वळ आत्मा राम मुनी सकल सेऊनी झाले जन सुफल. पहा परवनी आली अवनी ही अगहरणी भवजल तरणी ती पतिता आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता आरती करू तुझ भगवंता.
भागवत कशाला म्हणतात बरं? भागवत काय आहे? तुम्हाला भागवताची व्याख्या सांगतो मी. भागवत प्रत्येक ती गोष्ट बरं का जी भगवंताशी जोडली गेलेली आहे. मग भगवंताच्या मंदिरातले गुरुजी असले तरी ते परम भागवत. मंदिरामध्ये फुलं विकणारा असला देवासाठी तरी तो देवासाठी फुलं विकतो म्हणून तो सुद्धा परम भागवत. मंदिराच्या बाहेर नारळ अगरबत्त्या विकणारा असला देवासाठी नारळ अगरबत्त्या विकतो म्हणून तो सुद्धा परम भागवत. देवाच्या मंदिरात शंका असतो, घंटी असते, आरती असते, समया असतात. हे जे जे भगवंताच्या सान्निध्यात राहतात ते सजीव असो वा निर्जीव असो ते परम वैष्णव, ते परम भागवत आहेत. म्हणून श्रीमन महर्षी वेदव्यासांनी या ठिकाणी त्या कल्पवृक्षरूपी मधुसूदन रूपी कल्पवृक्ष भगवंताला परम भागवत म्हणून भागवताच्या स्तुतीने त्याचं स्तवन केलेलं आहे. आणि मग गरुडजींनी जे प्रश्न विचारले होते त्याच प्रश्नाचे उत्तर महर्षी या ठिकाणी शौनकादी ऋषी 88,000 ऋषींना देत आहेत. गरुडजींनी विचारलं होतं की प्रभू, मनुष्य जे जाणत्या जाणतेपणी पाप करतात त्यांना त्या पापाच्या अनुषंगाने कठोर अशा यमयातना दिल्या जातात.
आम्ही घरी वहिनी मध्ये आले उठून देतो.
हे मनुष्य तुमच्या मंगलमय नावाचं स्मरण करत नाही, तुमच्या मंगलमय नावाचं उच्चारण करत नाही.
चालेल चालेल. छोटू उठतो का उठ बे.
ज्या भगवंताने एवढी सुंदर जिव्हा दिलेली आहे त्या जिव्हेचा उपयोग रसास्वादनासाठी करतात, चांगले चांगले गोडधोड पदार्थ खाण्यासाठी करतात, पण त्या वाचेचा उपयोग, त्या जिव्हेचा उपयोग भगवंताच्या नामासाठी करत नाही. एवढे सुंदर सुंदर कान दिलेले आहे ज्याने आपल्याला ऐकू येतंय आणि आपण त्या कानांचा उपयोग काय करतोय? याची त्याची निंदा नालस्ती ऐकण्यात, चुगले ऐकण्यात, किंवा TV बघण्यात, सिरियल बघण्यात, पिक्चर बघण्यात. पण देवाच्या कथा श्रवण करायला आपण त्याचा उपयोग करतोय का? नाही करत आहे. करतो तो खूप कमी करतो, रिकाम्या गोष्टीमध्ये जास्त आपण उपयोग करतो. तर या श्रवणांचा उपयोग भगवंताच्या कथा ऐकण्यासाठी मनुष्य करत नाही, जिव्हेने भगवंताचं नाव घेत नाही. एवढे सुंदर नेत्र दिलेत, आपण रोज भगवंताचं साधं दर्शन तरी करतो का? नाही ना. म्हणून गरुडजी म्हणतायत की प्रभू, जे लोक तुमची भक्ती करत नाही ते लोक का पापाचे भागी बनणार नाही, ते लोक का नरकाचे भागी बनणार नाही. म्हणून श्रोतेहो, जो मनुष्य भगवद विमुख आहे तो मनुष्य निश्चित पापाचा भागी बनत असतो. म्हणून भगवत विमुख मनुष्याने कधीच व्हायला नको. त्या भगवंताने 32 दात लावून दिले आपल्याला, एका दाताचा तरी पैसा घेतला का आपल्याकडनं? घेतला का? नाही ना घेतला. दात दुखायला लागल्यावर डॉक्टरकडे जा बरं, डॉक्टर बिल किती काढतो? किमान 2000 रुपये बिल काढतो डॉक्टर. आणि त्या देवाने फुकट देऊन दिलं तर त्या देवाचे आपल्याला उपकार आहे का? नाही. आपण निंदा नालस्ती बी करतो तो कोणाची करतो? जास्ती करून देवाचीच करतो आणि धर्माचीच करतो, बरोबर? म्हणून जो मनुष्य भगवंताची भक्ती करत नाही तो मनुष्य पापाचा भागी बनतो आणि तो पापाचा भागी बनल्यामुळे त्याला कठोर अशा नरकामध्ये यमाच्या यातना भोगाव्या लागतात. बघा श्रोतेहो, आपल्या मनुष्यांच्या जन्माला किती चरण आहेत? तर 6 अवस्था सांगितलेल्या आहेत. किती अवस्था सांगितल्या आहेत? जन्मापासून मृत्यूपर्यंत 6 अवस्था. मग पहिली अवस्था काय सांगितलेली आहे? बाळ. बाळ असतं ना छोटंसं, ते बाळ, ती पहिली अवस्था सांगितली बाळ. दुसरी अवस्था सांगितलेली एक कुमार, त्याला कुमारत्व प्राप्त होतं. त्याच्या पुढची अवस्था सांगितलेली आहे युवा. पण श्रोते हो, युवा अवस्थेनंतरची अवस्था सांगितलेली आहे वृद्धावस्था. बघा तुम्ही 40, 45, 50 पर्यंत भिडत नाही तर उशात कंबर दुखायला लागून जातं. 50, 55, 58 नंतर गुडघे भार घेत नाही. हा बरोबर ना? मग तरुणपणाच्या नंतरची अवस्था काय आहे? वृद्ध. आणि वृद्ध होता होता मनुष्य एवढा वृद्ध होऊन जातो की तो खाटेवरनं, बाजेवरनं, पलंगावरनं एकटा उठू सुद्धा शकत नाही. साधं बाथरूमपर्यंत पण एकटा त्याला जाता येत नाही, कोणाला तरी धरून न्यावं लागतं, एवढा तो म्हातारा होऊन जातो. आणि त्याच्यानंतरची अवस्था काय सांगितलेली आहे, म्हणजे पाचवी अवस्था काय सांगितली? आतुर काल. आतुर काल कशाला म्हणतात? मृत्यूच्या अगोदरचा समय, की आता थोडाच वेळ राहिलाय, आता जाणारच, त्याच्या अगोदरचा जो वेळ त्याला काय म्हणतात? आतुर काल. ही किती अवस्था सांगितली? पाचवी अवस्था मी सांगितली. आणि सहावी अवस्था म्हणजे मृत्यू. सहावी अवस्था कोणती आहे? मृत्यू. आणि जन्मापासून मृत्यूपर्यंतचा प्रवास त्यालाच म्हणतात जीवन. जन्मापासून मृत्यूपर्यंतचा प्रवास त्यालाच म्हणतात जीवन. मग मनुष्य काय म्हणतो बरं जीवन काळामध्ये? छोटा असताना म्हणतो मोठं झाल्यावरती भक्ती करेल, मोठा झाल्यावर संसारामध्ये पडतो, मग संसार करतो, तेव्हा पण त्याच्याकडनं भक्ती होत नाही. मग म्हणतो म्हातारपणात भक्ती करेल, म्हातारपणात पण तो सांभाळण्यामध्ये घालवून देतो. आणि ज्या वेळेला त्याच्याकडनं काहीच होत नाही तेव्हा तो भक्ती करण्याचा प्रयत्न करतो. अरे ऊस 4-5 वेळेला तो ऊस मशीनमध्ये टाकून त्याच्यामधला सगळा रस काढून घेतला आणि तो चोथा उरलेला आहे म्हातारपणाचा, त्याला पिळून पिळून काढणार, त्याच्यातून थेंब तरी निघणार का? हा, भजन करो मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है, भजन करो मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है. असंच एक ठिकाणी गेलो होतो, एक आजी होत्या, खूप वय होतं त्या आजींचं, जवळजवळ 90च्या आसपास वय असेल. त्या काय म्हणायचे माहिती का बसल्या बसल्या बिचाऱ्या, आम आम आम. आजींना म्हणायचं होतं राम, दात सगळे पडून गेले, ते तोंड बोळकं होऊन गेलं. राम म्हणायला जायचे आजी, आजींकडनं काय बोललं जायचं? आम आम. म्हणून श्रोते हो, तरुणपणामध्ये आपण राम म्हणू शकतो, राम ऐकू शकतो ना, तर भक्ती तरुणपणातच करून घ्यायची, वृद्ध होण्याची वाट पाहायची नाही. नाहीतर वृद्ध अवस्थेमध्ये अवस्था एवढी वाईट होऊन जाते की आपण राम म्हणायला जावं तर आपल्याकडनं आम म्हटलं जातं. अर्थात आपण म्हातारपणामध्ये आम आम जरी करत बसलो, आपल्याकडनं राम जरी बोललं गेलं नाही तरी परमात्मा एवढा दयाळू आहे की तो आपला मोक्ष प्राप्त करून देईल, आपला तो उद्धारच करेल. भगवंत हे नाही बघत तुम्ही काय बोलले, भगवंत बघतो तो भाव, तू कुठल्या भावाने बोलला. त्या आजी आम आम जरी बोलत होता तर त्या अंतरात्म्याचा भाव काय होता?
राम. म्हणून ते आम जरी बोलत होते तरी त्यांना फल राम नामाचंच प्राप्त होईल. पण मनुष्याने स्वतःची एवढी दुर्गती होण्यापर्यंत वाट बघू नाही. दया की न होती जो आदत तुम्हारी, दया की न होती जो आदत तुम्हारी, तो सुनी ही रहती अदालत तुम्हारी. न जाने कौन से गुण पर दया निधि रीझ जाते हैं, दया निधि रीझ जाते हैं, दया निधी रीझ जाते हैं. बघा की आजींनी नुसतं आम आम म्हटलं तरी भगवंतांनी त्यांच्यावरती काय केली? कृपा केली. भगवंत कधी कोणावरती अवकृपा करत नाही. त्यांना दयानिधी म्हणतात, त्यांना दयासागर म्हणतात, त्यांना दया सिंधू म्हणतात. दया की न होती आदत तुम्हारी तो सुनी रहती अदालत तुम्हारी. आमच्या प्रभूंची तर दया करण्याची सवय आहे. कुब्जा शरीरामध्ये 8 बाजूंनी वाकडी होती, म्हणजे तिला व्यंग होतं, अशी चालायची की सगळ्यांना हसू यायचं. आणि भगवान श्रीकृष्ण जेव्हा कंसाच्या राजदरबारामध्ये गेले, सगळा शृंगार करून गेले होते, पण कपाळाला चंदन लावायचं राहून गेलं होतं. त्या कुब्जाने चंदनाचे 2 बोटं घेतले आणि प्रभूंच्या माथ्याला शिवतिलक लावून दिला, चंदन लावून दिलं. प्रभूंनी जागेवर कुब्जाला स्वर्गमोक्षाची प्राप्ती करून दिली, कुब्जाचा सुद्धा उद्धार करून दिला. कारण त्यांनी शरीर नाही बघितलं, भाव बघितला की किती श्रद्धेने मला हिने तिलक लावला. नुसता कपाळाला तिलक लावला, तेवढं कारण पुरेसं, तेवढ्या कारणाचं निमित्त केलं आणि काय केलं, उद्धार करून दिला. तर प्रभू सगळ्यांवरती कृपा करतात. हा मधुसूदन कल्पवृक्ष रूपी मधुसूदन जो कल्पवृक्ष आहे, जो भगवंत आहे, तो सगळ्यांचं कल्याण करतो. पण मनुष्याने थोडं तरी त्याची भक्ती करायला पाहिजे, थोडं तरी त्याचं नाव मुखातनं आलं पाहिजे. जे अधम लोक मनुष्याचं जीवनकाळात अजिबात एकदा सुद्धा नाव मुखातनं घेत नाही, जीवनकाळात त्यांना भगवंताचं नाव घेऊस सुद्धा वाटत नाही. जे हिरण्यकश्यपू सारखे असतात की मी देवाचं नाव घेणार नाही. हिरण्यकश्यपू राजा होता मोठा, भक्त प्रल्हादाचे वडील. काय त्याने आदेश दिला होता, जो कोणी भगवान विष्णूंचं नाव घेईल तो नारायण म्हणू, कृष्ण म्हणू, राम म्हणू, नमो भगवते वासुदेवाय नमा म्हणू. आपल्या सैन्यातल्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं जागेवरती मृत्यूदंड द्यायचा. एक वेळेस माझ्या राज्यातला खजिना कोणी लुटून नेला ना तो माफ होऊन जाईल, पण माझ्या राज्यात कोणी नारायण म्हटलेला माफ होणार नाही, नमो भगवते वासुदेवाय म्हटलेला माफ होणार नाही, राम कृष्ण हरी मला सहन होणार नाही. मग आपण दैत्य आहेत का? मनुष्य आहे ना. आपण कोण आहेत? राक्षस आहे का मनुष्य आहे?
मनुष्य आहे ना, मानव आहेत ना आपण. मग जो भगवंताचं नाव मुखातनं घेत नाही, भगवंत म्हणतात गरुडा तो मनुष्यच नाही, तो कोण आहे? दानव आहे, तो असुर आहे. म्हणून भगवंताच्या नामाचं खूप महत्व आहे. महाभक्त प्रल्हाद तो दैत्य कोळी, जपे राम नामावरी नित्य काळी, पिता पापरूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाममुखी म्हणेना. जो मुखाने नाम म्हणत नाही, भगवंताच्या नावाचा उच्चार करत नाही, तो कोण आहे? दैत्य आहे. जनी दैत्य तो नाममुखी म्हणेना. जो मुखाने एकदाही देवाचं नाव उच्चारण करत नाही तो कोण आहे? दैत्य आहे. आणि हे गरुडा, हे जे असे अधम पापी लोक आहेत यांना मृत्यूच्या उपरांत कठोर यातनांना सामोरं जावं लागतं. माझी भक्ती करणारा तरुण जातो, पण जो माझी भक्ती करत नाही तो मात्र त्याची या जन्मात पण दुर्गतीच होते आणि त्याची मृत्यूच्या उपरांत सुद्धा गरुडा दुर्गतीच होते. श्रीमन नारायण गरुडजींना सांगते, गरुडा ज्या वेळेला मनुष्य वृद्ध होतो तेव्हा त्याच्या जीवनकाळातले सगळे पाप हळूहळू हळूहळू करून त्याच्यावरती उलटायला लागतात. कर्म बदला घेतं बरं का श्रोते हो, ते पाप काय होतात? उलटायला लागतात. मग सगळ्यात पहिले तो मानसिक रोगी बनतो, नंतर तो शारीरिक रोगी बनतो, नाना प्रकारचे आजार उद्भवतात, त्याचा आहार विहार मंद होऊन जातो, पहिल्यासारखं आता जेवण जात नाही, पहिल्यासारखं पचत नाही, पहिल्यासारखं उठणं बसणं धावणं पळणं कुठल्याच गोष्टी होत नाही. आणि मग नातेवाईकांनी वेढलेला तो जीव एक दिवस यमाच्या पाशामध्ये बद्ध होतो. त्यावेळेस तो म्हणतो की मी का भगवंताची भक्ती केली नाही? मी जर भगवंताची भक्ती करून घेतली असती तर आज मला स्वर्ग मोक्षाची प्राप्ती झाली असती. आता मला अशा कठोर यमयातनांना सामोरं जाण्याची वेळ आली नसती, पण मी भक्ती केली नाही. आता माझं काय, माझी दुर्गती होईल, आता माझी गत कैसी होईल देवदेवा. असो तो आतुर काळातला व्यक्ती काय करतो, म्हणत असतो, पश्चाताप करतो. त्याला खूप पश्चाताप होत असतो की मी जीवन काळामध्ये असताना माझ्या हातामध्ये बालपण होतं, भक्ती केली नाही, तरुणपणा होता, भक्ती केली नाही, युवा अवस्था होती, भक्ती केली नाही, कमीत कमी थोडंसं वय झाल्यानंतर 57 58 60 झाल्यानंतर तरी भक्ती मार्गाला लागून गेलो असतो तर आज माझी दुर्गती झाली नसती. असा तो आत्मा अंथरुणावर पडल्या पडल्या काय करतो, पश्चाताप करतो. काही काही लोक मृत्यूच्या समयात तरी त्यांना देव आठवत नाही. एवढी मृत्यूची अवस्था, समय जवळ येऊन गेलेला आहे, 10-5 मिनिटं हातात उरलेले आहेत तरी त्यांना देव आठवत नाही. एक आजी होत्या आणि आतुर काळात त्यांना असं दरवाजाकडे टाकलेलं होतं, त्यांचं लक्ष दरवाजामध्ये होतं आणि अगदी मरण्याची वेळ येऊन गेली, मुखातनं एक शब्द येत नाही, घशातनं घुरघुर आवाज येतोय. दरवाजाकडे पाहायच्या आणि असं असं करायच्या बरं का, असा बोट दाखवायच्या, काय करायच्या, असं असं करायच्या, असा बोट दाखवायच्या. पोरांना सुनांना वाटलं गोल गोल म्हणजे अंतरिक्ष ब्रह्मांड आणि असा बोट दाखवतायत म्हणजे त्या परमपिता परमात्म्याचं मी कधीच नाव घेतलं नाही, मला त्याचं नाव घेण्याची इच्छा झालेली आहे, पण मला रामकृष्ण हरी बोलता येत नाहीये. जवळच्या डॉक्टरांना बोलवलं, शक्ती देण्याचं इंजेक्शन दिलं, आजींना थोडीशी शक्ती आली तसं आजी मुलांवर सुनांवर ओरडल्या, अरे केव्हापासून जीवाच्या आकांताने सांगते, गोल गोल चाळणी राधाबाईंकडे राहिली, गोल गोल चाळणी राधाबाईंकडे राहिली. म्हणजे मरताना आजींना काय आठवलं? चाळणी राधाबाईंकडे आठवली. एवढं मनुष्याने संसारामध्ये गुरफटून जायचं नसतं. कमल चिखलात राहतं, पण चिखल अंगा म्हणजे कमळ स्वतःला चिखल लागू देत नाही. त्याप्रमाणे मनुष्याने जीवन जगलं पाहिजे. बघा, पतंग उडवताना दोऱ्याचा गुंता झाला तर पतंग पण गेली आणि दोरा पण गेला. तसं मनुष्याचं जीवन आहे. 10 रुपयाची पतंग आणि 20 रुपयाचा दोरा पण उडवताना उडवणारा विचार करतो त्याचा गुंता होणार नाही, ती पतंग फाटणार नाही. आणि एवढा अनमोल जन्म आपण असा काय करतो, वाया घालवून देतो. हा वाया घालवण्यासाठी नाहीये. हा जर एकदा वाया गेला, या लोकी करता आळस दुःख होते परलोकास. या लोकामध्ये आळस केला तर परलोकामध्ये खूप दुःख होत असतं. मग श्रोते हो, असा नातेवाईकांनी वेढलेला तो जीव सगळ्यांच्या देखत यमाचे भयंकर दूत त्या ठिकाणी येतात आणि त्या दूतांना फक्त तो मनुष्यच पाहू शकतो, बाकीचे मात्र त्या दूतांना पाहू शकत नाही.
वरती जा तुम्ही सगळेजण जा. स्वरा वरती घेऊन जा बेटा यांना सगळ्यांना. स्वामी जा बेटा, यांना घेऊन जा. वरती जा. स्वरेला घेऊन जा, हिला घेऊन जा स्कूलला.
चला कथेकडे लक्ष द्या, कथेकडे लक्ष द्या. कुठपर्यंत आलो होतो आपण? तर अशा प्रकारे ते यमाचे दूत त्याला दर्शन देतात. जेव्हा यमाचे दूत त्याला दर्शन देतात तेव्हा त्या भयंकर आकराळ विकराळ अशा त्या भयंकर यमाच्या दूतांना बघून तो पापी जीव थरथरा कापायला लागतो. एवढंच नाही श्रोते हो, ते यमाचे दूत इतके भयंकर दिसायला असतात की त्यांना नुसतं बघूनच तो मनुष्य आपलं मल आणि मूत्र त्याग करतो आणि त्याचे डोळे उलटे होऊन जातात, घशातनं घरघर घरघर आवाज येतो. श्रोते हो, हजारो विंचू एकाच वेळेला एकाच जागेवरती चावावे एवढ्या यातना प्राण निघण्याच्या वेळेला पापी जीवांना होत असतात. जे भगवंताची भक्ती करत नाही त्यांना एवढ्या यातना होत असतात. तुम्हाला छोटंसं उदाहरण देतो. पायात घुसलेला काटा सुद्धा बिना यातना निघत नाही. खूप यातना होता. छोटे होतो आपण, पायात काटा जायचा, काटा काढणारा काटा काढायचा तेव्हा किती दुखायचा आपल्याला. मला सांगा, एवढासा काटा पायात गेलेला माणसाला एवढं दुःख देतो निघताना. जो प्राण, जो आत्मा मातेच्या गर्भामध्ये आपण होतो तेव्हापासून ते मृत्यूपर्यंत संपूर्ण शरीरामध्ये व्याप्त आहे, त्याला जेव्हा यमाचे दूत पाशामध्ये बद्ध करून बलपूर्वक ओढून काढतात तेव्हा इतका भयंकर त्रास होतो की त्याची कल्पना मनुष्य करू शकत नाही. आणि अशा प्रकारे त्या जीवाचं त्या ठिकाणी प्राणांचं काय होतं, हरण होतं. आणि मग यमाचे दूत त्याला यमलोकामध्ये घेऊन जातात. मग त्या ठिकाणी त्याला यम दाखवतात, यमलोक दाखवतात, नरक दाखवतात. मग त्याला सांगतात की तू जीवनपर्यंत भगवंताची भक्ती केली नाही, तुला स्वर्ग नरक खोटं वाटत होतं ना, आता निज नेत्रांनी प्रत्यक्ष तू बघून घे. मृत्यूच्या नंतर यातना देह मनुष्याला प्राप्त होत असतो, सूक्ष्म शरीर प्राप्त होत असतं, ज्याच्याने तो सगळ्या गोष्टी बघू शकतो, अनुभव घेऊ शकतो, पण तो वायू स्वरूपामध्ये.